नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज ना फक्त पाच मिनिटात हेल्दी महाराष्ट्रीयन ब्रेकफास्ट ते म्हणजे पोहे. पोहे, कांदा पोहे, बटाटा पोहे, मटर पोहे, लय पोह्याचे प्रकार असतात बरं. तर चला आता मस्त पाच मिनिटात पोहे बनवून घेऊ. तर मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्या मोबाईलमध्ये येऊन जातील. तर मित्रांनो, हा पोह्याचा नाश्ता ना फक्त पाच मिनिटात होते बरं. तुम्ही मुलांच्या टिफिनवर बी देऊ शकता, जेव्हा बी हाफ डे वगैरे असते ना सॅटर्डे, तर तुम्ही हा पोह्याचा नाश्ता देऊ शकता ना, पाच मिनिटात लगेच होते. चला तर मित्रांनो, मग कांदा पोहे बनवू मस्त आहे ना. चला तर इथं मी पोहे घेतले मित्रांनो, पोहे घेतले, पोहे मस्त धुवून घ्यायचे आहे ना. तर पोहे बनवताना आहे ना कधी पण दगडी पोह्याचा वापर केला पाहिजे ना. दगडी पोहे हे कधीच हे पोहे चिकट होत नाहीत आहे ना, त्यासाठी दगडी पोहेच तुम्ही वापरा. तर मित्रांनो बघू शकता एवढं घाण पाणी निघत असते, त्यासाठी ना दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं, मग नंतर चांगलं पाणी टाकून हे फक्त दोन मिनिट भिजू घालायचे.
जास्त वेळ
जर भिजू घातले ना मग याचा होऊन जाते पूर्ण असा असा घट्ट असा गारा होऊन जाते बरं, चिकट होऊन जातात हे पोहे. तर चला आता फक्त दोन मिनिटासाठी भिजू घातले. आता काय करायचं, एक चाळणी घ्यायची, चाळणीमध्ये हे पूर्ण पाणी काढून घ्यायचं या पोह्याचं, आणि थोडेसे जे पोहे असतील ना ते थोडेसे असे पिळून घ्यायचे काहीतरी आहे ना, नाही घेतलं तरी चालते म्हणा, कारण आणखीन ते फुलतात मस्त. तर थोडंसं पाणी उरलं ते मस्त असे पिळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता फक्त दोन मिनिटच ठेवले, दोन मिनिटानंतर मस्त ते पोहे भिजले. तर बघू शकता मित्रांनो, आता काय करायचं माहिती आहे, थोडेसे पोहे ना असे खुल्ले करायचे आहे ना, खुल्ले केल्यानंतर ते थोडेसे मोकळे होतात. तर चला आता एक मस्त कांदा घेतला, कांदा मस्त चिरून घ्यायचा. तुम्ही दोन कांदे बी तुम्ही घेऊ शकता आहे ना, पण मी इथं एकच घेतला. कांदा पोहे बनवताना आहे ना कांदा हा मस्त असा लंबा लंबा कट करून घ्यायचा आहे, मस्त बारीक आहे ना, लंबा लंबा कट करून घ्यायचा आहे.
मित्रांनो
याच्यामध्ये ना तुम्ही एक आलू बी घेऊ शकता, मस्त उकडलेला घ्या, नाहीतर कच्चा घेतला चालते, पण तो व्यवस्थित याच्या तेलामध्ये मस्त व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा बरं. तर हा कांदा घेतला ना, हा कांदा व्यवस्थित असा मोकळा करून घ्यायचा बरं. मोकळा केल्यानंतर ना लवकरात लवकर हा कांदा होऊन जाते तेलामध्ये. तर एक मस्त मिरची घेतली, मिरची व्यवस्थित बारीक कट करून घ्यायची. तुम्ही दोन बी घेऊ शकता ना, तिखटनुसार तुम्ही किती तिखट खाता, किती जणांचे पोहे तुम्ही बनवता त्या हिशोबानं तुम्ही मिरची घेऊ शकता. मिरची मस्त बारीक कट करायची बरं, ताकी पोह्याच्या ना कणाकणाला असं मस्त तिखट लागलं पाहिजे आहे ना. तर चला आता गॅस ऑन करू, पॅन ठेवू, गॅस ऑन करून पॅन ठेवू. पॅन गरम झाल्यानंतर मस्त तेल टाकून घेऊ याच्यामध्ये. तर मित्रांनो कांदे पोहे बनवायचे असतील ना तर त्यामध्ये ना जास्तीत जास्त तेल टाकावं लागतं बरं. जेवढं जास्त तेल टाकलं ना तुम्ही त्या पोह्याच्या हिशोबानं तर तुमचे पोहे ना एक नंबर असे मऊसूत राहतील, नरम आहे ना. संध्याकाळ जरी झाली ना तरी तुमचे पोहे वातड होतील ना, एकदम मस्त नरम राहतील. तर तेल गरम झालं, तेल गरम झाल्यानंतर मी इथं मटर थोडेसे शेंगदाणे घेतले, एक चमच जिरं टाकलं. जिरं झाल्यानंतर मस्त एक चमच मोहरी टाकली आणि व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये आहे ना. तर मित्रांनो आता ना कांदा मिरची हे एकसाथच आपण मस्त तेलातनी फ्राय करून घेऊ आहे ना. तर मित्रांनो कांदे पोहे बनवताना आहे ना, पोहे कोणते बी असो ते बनवताना काय करायचं, कांदा ना जास्त आपल्याला होऊ द्यायचं नाही आहे ना. तर मित्रांनो कांदा लवकर झाला पाहिजे त्यासाठी ना थोडंसं एक चमच मीठ घाला. चिमूटभर जरी मीठ टाकलं ना तर मस्त कांदा हा लवकरात लवकर तुमचा होऊन जाते. तर वरून थोडीशी हळद टाकली तर हळद ना आत्ताच तडक्यामध्ये तुम्ही टाकून घ्या ना, नंतर वरून जर हळद टाकली ना मग ते कुठे पोह्याला लागते कुठे लागत नाही असं होते ते. त्यासाठी ना पहिलेच आधी व्यवस्थितच हळद टाका हिशोबानुसार, नाहीतर मग जास्त हळद जर तुम्ही टाकली ना तर ते उगीर बी होतात बरं. तर व्यवस्थित हिशोबानंच मस्त हळद टाकून घ्या, नाहीतर मग ते पांढरे जर पोहे राहिले ना, काही पांढरे असतात त्याच्यात, तर ते काही चांगले दिसत बी नाहीत. आणि जास्त जर हळद झाली ना तर मग ते पोहे ना उगीर लागतात, मग ते खायची बी इच्छा होत नाही. तर त्यासाठी ना हळद हे जपूनच टाका तुम्ही. तर हळद टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर ना थोडंसं झाकण ठेवू आणि एक ते दोन मिनिट ना व्यवस्थित अशी वा वाफ देऊ त्या पोह्याला आहे ना. जेवढी वाफ दिली ना तेवढे ते पोहे चांगले होतात, एकदम फुलतात असे टुमटुम. तर बघू शकता मस्त हे पोहे फुगले आपले मस्त टुमटुम. तर मित्रांनो वरून मस्त धनिया फेकून मारायचा आणि धनिया जेवढा जास्त असला ना तेवढे हे पोहे चांगले लागतात बरं, टेस्ट एक नंबर येते. वरून तुम्ही निंबू बी पिळू शकता त्याच्यावर, हा निंबू टाकलं ना एक नंबर असे पोहे लागतात. तर मित्रांनो महाराष्ट्रातील लोकप्रिय असा हा नाश्ता बनून तयार झालेला आहे आपला फक्त पाच मिनिटात आहे ना. तर बघू शकता जबरदस्त हे आपले कांदा पोहे झाले. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला, व्हिडिओ जर आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी शेअर करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना चॅनल सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी व्हिडिओ मी टाकील ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, बाय.